Healthy Food यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवू बटाटा भाजी. त्यासाठी आपण इथे 3 बटाटे घेतलेले. हे बटाटे आता आपण कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या करून घेऊ आणि 3 शिट्ट्या झाले की बटाटे चांगले शिजून निघतात. बटाट्याच्या अशा फोडी करून घेतले होते मी, त्याच्यामुळे बटाटे लवकर शिजतात. आता आपण याची वरची साल आहे ती काढून घेऊ आणि 3 शिट्ट्यात आपले बटाटे छान उकडलेले. नंतर आपण फोडणीसाठी इथे घेऊ एक टोमॅटो, एक कांदा आणि कढीपत्त्याची पानं घ्यायची 9-10 आणि थोडीशी कोथिंबीर धुवून घ्यायची. लसण सोलून घ्यायचं आहे, लसण पण आपण सोलून घेऊ. इथे आपण कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर पण आपल्याला बारीक कापून घ्यायची. टोमॅटो पण आपण बारीक कापून घेऊ. लसण पण आपण सोलून घेतलेलं आहे आणि ठेचून घेतलेलं आहे. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण बटाटा कापून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला बटाटा कापून घ्यायचा आहे. आता गॅस चालू करून घेतलेला आहे आपण. याच्यावर ठेवू आपण कढई आणि त्याच्यामध्ये तेल टाकू. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकू. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मोहरी टाकू. अशी मोहरी चांगली तडतड उडायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू जिरं आणि आपली जिरं मोहरी चांगली तळली की आपण याच्यामध्ये टाकू कांदा, लसण टाकू 1 चमचा बारीक कुटलेला. आता हे कांदा लसण आपल्याला चांगला थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टाकू कढीपत्ता. कांदा लसण छान परतलेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये टाकू थोडीशी हळद, 1 चमचा तिखट आणि 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा टाकू एव्हरेस्ट मसाला आणि हे चांगलं परतून घेऊ परत. नंतर आपण याच्यामध्ये टाकू टोमॅटो बारीक कापलेला. टोमॅटो थोडा आपल्याला 1 मिनटं शिजून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर टाकू आणि हे बटाट्याच्या फोडी आपण बारीक कापलेले आहे ते टाकून घेऊ.
याच्यामध्ये टाकू चवीनुसार मीठ थोडं आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. 1 मिनटं झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेऊ. 1 मिनिटानंतर भाजी आपली छान शिजलेली आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. अशी ही आपली बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.